नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. रिन्यू वाइंड एनर्जी private limited कंपनीने फसवणूक केला असल्याचा भिल्ल आदिवासी कुटुंबियांचा दावा. अतोनात त्रास होत असल्याने सर्व कुटुंबियांसमवेत आत्महत्या करणार, छबुबाई गायकवाड यांचा ठाम निर्धार. वेलतुरी, तालुका आष्टी येथे पवनचक्कीच्या माध्यमातून कार्यरत असणाऱ्या रिन्यू वाइंड एनर्जी private limited या कंपनीने आम्हा भिल्ल आदिवासी कुटुंबियांच्या जमिनीमध्ये अतोनात नुकसान केले असून खोल खड्डे करून लाखो रुपयांचा मुरुम उपसा केल्याचा आरोप छबुबाई गायकवाड यांनी केला आहे. शासनाची कसली परवानगी न घेता वर्ग 2ची आदिवासी जमीन बळकवण्याचा या कंपनीचा प्रयत्न असून जमिनीमध्ये मोठे नुकसान करताना शासन यंत्रणा कुचकामी ठरते. अनेकदा शासनाचे लक्ष वेधले असताना आदिवासी कुटुंबांचा कोणी वाली नसून गुंडांकडून जीवे मारण्याची धमकी, जमिनीत जाण्यासाठी मज्जाव यामुळे होत असलेली उपासमारी या त्रासाला कंटाळून आम्ही सर्व कुटुंबीय हतबल असल्याचे ते म्हणाल्या. या कंपनीच्या त्रासाला कंटाळून आम्ही सर्व आदिवासी कुटुंबीय सामूहिक आत्महत्या करणार असल्याची लेखी निवेदने भारत सरकार ते राज्य सरकार या वरिष्ठ पातळीवर पोहोचवत असून या आशयाचे निवेदन एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा माढा नाशिक विभागाचे माजी सभापती शिवाजीराव ढवळे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन सादर केले. त्यांनी सुद्धा या कुटुंबियाच्या न्यायहक्कासाठी कणखर भूमिका मांडू असे सांगितले. शासनाने या कंपनीची सखोल चौकशी करून किमान 15 दिवसात आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा शासन दरबारी लेखी अवगत करून सर्व कुटुंबीय समवेत सामूहिक आत्महत्या करणार असल्याबाबत बोलताना छबुबाई गायकवाड यांनी संतापजनक प्रतिक्रिया व्यक्त केली.
छबुबाई गायकवाडीबाई बोलते येलतूर येऊन. या कंपनीने आम्हाला खरोखर फसवणूक केलेली आहे. रेणू पवारनी. आम्ही ऊसतोडीला गेलो होतो कारखान्यावर, यांनी माग रस्ता करून वर आले आणि तिथून वर आम्हाला शेजाऱ्यांनी बोलून घेऊन 3 हेक्टरची यांनी नुकसान करून आणि 3 हेक्टर मधला मुरुंबी यांनी वाहून नेलाय. एवढंच काय, यांनी परत तुम्हाला सांगते, गुंड लावतात आमच्याकडे. गुंड लावून तुला उचलून नेऊ म्हणते. उचलून नेऊन पैसे राहू नाही द्यायचं तुला, पैसे तर नाही भेटणार बिरीनबाई, पैसे कशाचे द्यायचे तुला, असे बोलत ते मला. एक तर आम्ही हातावरचे पोट आदिवासी लोक आहेत आम्ही, भ्या वाटतं म्हणजे वावरा सगळं जात नाही तर आम्ही पडीक पाड ती जमीन आम्ही त्यांच्या भेन बिन आम्ही जात सगत नाही तर वावरात. आज 11 वर्ष झाले. ते पैशावाले येत काही बी करते ते उद्या. काय आहे आमच्या पशी, आम्ही हातावरचे माणसं येत, माझे लेकर ऊस तोडून जगत होत आम्ही, आम्ही भूक भागितो.
आम्ही तांदूळ खाऊन भात खाऊन जगत होत आम्ही. आम्ही गरीब माणसं आहेत, आदिवासी माणसं आहेत आम्ही. आणि नसेल शासन आमची दखल घेत तरी पण आम्ही आत्महत्या करणार आहेत, आमचं कुटुंब करणार आहे आणि त्याला जोखमदारी कंपनी राहणार आहे. रेणू पवार.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN news, shrigonda.